नमस्कार मंडळी.
नमस्कार.
नमस्कार.
तर एक कमेंट आली होती पहा की घरात जर कधी डिलिव्हरी झाली तर सव्वा महिना देवाधर्माची पूजा करायला चालत नाही, म्हणजे विटाळ असतो आहे ना. तर आपण यायलाच विचारू कौमा.
हा.
तुम्ही पूजा करायला लागले, सव्वा महिना चालत नाही असं सांगितलं ताईनं कमेंटमध्ये.
ताईनं सांगितलं असेल, पण मग आपल्या खेड्यागावात काय म्हणते, 12 दिवसापासून समजायला चालतं, नुसतं बाळातनी चालत नाही, बाळातनीच इटाळ बाळातनीच संघ राहतो सव्वा महिना.
बाळातनीचा इटाळ बाळातीन पकडन.
हा.
पण ती आपल्या घरात राहते ना, आपल्याला स्पर्श करते ती.
सकाळी सोनू आंघोळ करून येतो आणि तोच पूजा करतो आमच्या घरामध्ये आणि त्याच्यानंतर मग तो सगळ्या लोकांना लागत असेल किंवा बाळाकडे येत असेल, पण कोणाला न लागता त्याच्या अगोदर पूजा होऊन जाते.
हा, आणि दुसरं सगळे करते इकडं.
हा.
आणि इकडे सगळे करते.
काही बी जर असलं, सण वार बी असला आणि बाळातनीला 12 दिवस झाले की सुरू राहत.
हा, म्हणजे काय होतं, मागच्या वेळेस आहे ना, काय होतं, ते आखी ज्योती आहे ना?
हा.
हा, आखी ज्योती ना, तर 9 दिवस झाले होते, तर बाळातनीची काय म्हणते, नाणी बोळवणं असं काहीतरी असतं.
नाणी बोळी ते नव्या दिवशी.
हा, ते झालं होतं, मग सगळ्यांनी आखीजी घातली इथं.
तर इटाळ फक्त 12 दिवस पाळते.
हा, आणि मग बाळातनीचा बाळातनी संग.
हा.
मला नाही चालत सव्वा महिना मंदिरात जायला किंवा घरची पूजा.
तर सोन्या करतो पहा पूजा.
सकाळी आंघोळ करतो मी लगेच आणि मग आंघोळ इकडं देवपूजा करतो. मम्मी इकडे जातच नाही बाळाकडे, मग नंतर येते इकडं.
अच्छा, लागत नाही तो कोणाला आहे ना?
नाही हो, पण नेहमी पण आमचं सोनूच पूजा करतो.
मीच करतो कधी पण घरामध्ये लगे इथं आल्यापासून.
आणि मग सव्वा महिना झाला ना, मग तिला नऊ घालायचं, बाळाला नऊ घालायचं, गोदाड्या गिदाड्या धुवायच्या, मग देवाला जायचं, पाय पडून यायचं, मग तेव्हापासून ती सिद्ध होती.
सिद्ध नाही, शुद्ध.
शुद्ध होती, तेव्हापासून ती शुद्ध होती. मग ती कुठं बाहेर उभी राहीन, अंगणी उभी राहीन, असं राहते.
आता म्हणजे मला भीती म्हणते बर का, मी आता एकटी पाठीमाग गेलो, आता म्हणते मी एकटोय सोपी म्हणलं, मला काय नाही नाही भेव.
नाही, सव्वा महिना तिला भेवची.
हा, बाळाला बी भेव.
तसं पाहिलं ना तर तिला सव्वा महिना एकलीला बाया घरामध्ये.
काय आहे, प्रत्येक गोष्टी मांग शास्त्रीय कारण राहतं. काय म्हणता, कशी सावली पडती म्हणता तुम्ही?
ती सावली कशी पडती, मग ती कोणी एखादी बाई आली, इकून गेली बाळातीन, मग तिला बाळताना असलं, मग तेव्हा ती तिच्या दुधावर सावली पडती हिच्यावर.
माझी सावली लहान बाळावर चालत
हा, चालत नाही, त्याच्या मयूर बी चालत नाही. मग ती लेकरू हाकत वक्त असं राहत ते.
हो ना, तर याच्या मागे शास्त्रीय कारण राहते. कोणाची सावली पडू न देणं म्हणजे समजा त्याला काही आजार असन, काही असन, जर तो आपल्या बाळाजवळ आला, बाळातनी जवळ आला, तर त्याला ते होऊ नये म्हणून त्याची सावली पडू नाही देत.
हा, म्हणून
आता बाहेर घेऊन नाही जायचं म्हणते लेकराला, बरोबर आहे. तर बाहेर काऊन नाही नेत? बाहेर वातावरण वेगळं आहे. बाहेरच्या वातावरणात काही असलं तर व्हायरस, किटाणू, बरोबर आहे. किंवा
म्हणून लेकराला 6 महिने जपणं पडतं.
प्रत्येक गोष्टी मागं कारण आहे. आता हे कोणी म्हणतं ना की दरुजात बसूनही कर्ज होतं. अरे बाबा, दरुजात बसल्यावर येणाऱ्या जाणाऱ्याला त्रास होतो. मग असं समजून सांगितलं तर ऐकन कधी बसणारा?
कर्ज म्हणल्यावर नको बाई, आपल्यावर कर्ज होईल.
ते पटकन उठतो.
हा.
कढईचं पण आहे सोनूचे पप्पा.
हा, कढईत खाऊ नाही.
कढईवर कर्ज होतं असं म्हणते.
बरोबर आहे. म्हणजे घरात काही भांडा असलं ना बघून खाऊ नाही.
हा, त्याच्यात खाऊ नाही.
काऊन खाऊ नाही की बाबा उष्ट करू नये, उष्ट बाकीचं कशाला खाऊ घालतो बाकीच्याला, ताटात घेऊन काय. पण मग असं समजून सांगितल्यावर ते माणूस ऐकन का? म्हणून बाबा की कढईत जेवू नको, कढईभर कर्ज होईन, असे लय लावून ठेवले आहे ना.
आणि कर्ज पहिलंच राहते.
कर्ज पहिलंच राहत.
आणि दारात बसलं दोड कर्ज होतं. आपण नाही कोणचं आणले पैसे ते आपल्यावर होते का असं आहे ते. पण ते पहिलंच राहतं. आणि मग तू दारात नको बस बाई, मला कर्ज आहे. तोही लाईन माहिती जात तिला दारात बसाच कटाळ.
कर्ज होत आहे ना.
हा, आणि पहिलंच कर्ज.
आणि मायवरच लय कर्ज राहतो. बरं, इतकं पाळती तर मग कर्ज कोण होतं? तर प्रत्येक गोष्टी मागे शास्त्रीय कारण राहते. हा, बाहेरून आल्यावर पायावर पाणी घ्या.
बाहेरून आल्यावर पायावर पाणी घ्या आणि मग बाळापाशी बसा.
तसं येऊ हा.
मग तुम्ही पाणी किती घेतं घेणार? उग पायावर दोन चार थेंब टाकतं. अरे बाबा, बाहेरून ज्यावेळेस माणूस येतं ना तर पायाला काही किटाणू, जीव जंतू घाण राहती, म्हणून हातपाय धुवून या. बरोबर आहे का? हे कारण आहे. आपण मौतील जातो, मौत झाल्यावर काय पद्धत आहे?
आंघोळ करा.
आंघोळ करायच्या आल्यावर.
हा, जर ते माणूस एखाद्या रोगानं मरेल असलं, आपण त्याच्या जवळ जातो, त्याचे किटाणू, जीवाणू, व्हायरस आपल्या अंगावर असले, घरात प्रवेश करण्यापूर्वी आंघोळ करून यावं, म्हणजे स्वच्छ होऊन यावं, हे कारण आहे.
नादान बाळ असलं त्याला बी म्हणते आमच्या घरात लेकरू आहे तिकडंच राह, आंघोळ कर.
हा, आता एक बाळातीन दुसऱ्या बाळातींनी समोर जवळ येऊ देत नाही ना, एकमेकीच सावली पडते आहे ना.
नाही.
तर हेच राहतं की एखाद्या लेकराला काही आजार असलं की दुसऱ्याला होऊ नये. तर हा विषय होता व्हिडिओचा आज. अजून काय चालू आहे? बाळ काय म्हणतं?
बाळ झोपलं आता.
बाळ झोपलं. बाळाला थोडासा त्रास वाटला होता.
मला असं वाटलं होतं सकाळी की बाळाला ताप आहे, पण आज आमच्या आशा हा आज त्याचं ते हप्त्याला किती 7 दिवसाला आमच्याकडे आशा येतात घरी, आशा वर्कर.
ताप आहे, सर्दी आहे असं वाटलं होतं.
तर मग त्या वजन करता अजून काय काय त्यांचं
वजन वाढलं का मग तिचं आता? वाढलं.
हा वजन वाढलं तिचं वजन.
हा,
आणि मग नंतर ते त्यांच्याकडे थर्मामीटर होतं, तर त्यांनी ताप चेक केली. ताप बी तिची नॉर्मल आहे, की जास्त नाहीये. म्हणजे 100च्या वर असल्यावर ताप असती म्हणे, तर कमीच आहे.
97 भरली तिची.
हा,
आणि तिला थोडा पोटाचा त्रास होता, तर दोनदा दवाखान्यातून आणला आम्ही.
डॉक्टर म्हणते की उभाच धरा 2.5 महिन्यापर्यंत.
तिचे ढेकर वगैरे काढा जा म्हणे, गॅसचा त्रास होतो तर.
हा, गॅसचा प्रॉब्लेम होणारच आहे म्हणे.
आणि मेथीची भाजी खायची नाही सांगितली सोनूच मम्मीला.
आणि मी 2-4 दिवस झाले मी तिच्या भाजीवरच धबडका होता माझा.
आम्हाला वाटलं त्याच्यातून व्हिटॅमिन भेटन, हिरव्या पालेभाज्यातून चांगली राहते खाणं, तर ती सैन नाही करू राहिली लेकरू.
हिरवी आहे हिरवी आहे, पण नाही.
पालकाची करतीस आहे.
मग पालकाच्या आणले म्या भाज्या, शेपू पालकच्या भाज्या आणले.
हा, दोनदा केली तिला. एखादी गड्डी निखळ शेपूची आणजा.
हा, तर असं आहे, सगळं व्यवस्थित चालू आहे. बाळ काही आजारी पडाना,
चांगलंय बाळ,
शांत आहे.
शांत आहे, पुन्हा त्रास नाही देऊ राहिला ना लय.
रडतच नाही ते आहे.
रडतं म्हणा एवढं तेवढं.
बाद इतकं तितकं बाई इतकं रडत नाही.
आता काल रात्री आम्हाला किती घंटे जागेच आपण?
किती?
3 घंटे तरी आहे ना.
रडत काय बा?
म्हणजे ते रडत नव्हतं इतकं, पण मग त्याला थोडासा पोटाचा याचा त्रास होता, तर रात्री आम्ही 3 तास जागी होतो दोघं.
हा.
हा, लय भारी खेळती मस्त.
हा.
पण तिच्याकडे मग लक्ष द्यायला लागलं, मग झोपली ती. ती तिला बरं असलं ना, तिची तिचीच खेळत राहते, तिला कोणी लागत नाही.
हा, हातपाय आली ती हे करते.
तिचे पाय हा.
नाही, पण तिला आता वाटतं ना की मला जर सगळं उचलून घ्यावं.
आता असं वाटतं मग उचलून कसं घ्या वाटतं, तुम्ही दोघं पाच जण असे असे करू करू तिला आता सवय लागली ती असं असं करायची.
हा, असं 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 करतो ना आपण तिला.
तिला मजा वाटती ते.
तो आता जेवायला बसली होती ना, तर रडत होती, म्या घेतली, मग शांत बसली.
म्हणजे सवय लागली तिला.
आणि तसंच तिला असं हातावर जर सगळं हलवलं तर झोप लागून गेली, तर झोपेलच ती तावाची.
आता वाच झोपेल.
तिला जे कपडे आलेले ना, त्याच्या कलेक्शनचा व्हिडिओ बी टाकेले आम्ही.
हो बरं आज त्या सगळ्यांना.
योगेश गोरे कॉमेडियन चॅनलवर तो व्हिडिओ बी पहा.
लय छान छान ड्रेस आहे तिचे.
हा, छान छान ड्रेस आले, सगळ्यांनी तिला ड्रेस आणला छान छान.
3 वारातच इतके कपडे जमा झाले तिला.
हो, आणि अजून लय पाहुणे येणार आहे पाहायला.
आणि अजून लय येते न तर लय येते न कपडे.
आज म्हणजे आलेच नाही, चार आणि बी नाही आले.
तर असं आहे मग मंडळी, एकदा बाळ दाखवतो तुम्हाला परत. दाखवू नका म्हणते, पण मला लयच नवल आहे, लयच नवल आहे मला.
14 वर्षाची उपर झाली ना.
हा, लयच नवल आहे मंडळी मला, मैच नजर लागत असन.
रोज सोनू जपाचीच नजर लागते तिला.
एक माय निसती तिची नजर काढायला आहे.
नाही, रोज काढते ते येऊन नजर.
ती आली की संध्याकाळी नजर काढते पहिली तिची.
झाडू बिडू घेऊन येत्या आणि तिची नजर काढते.
हा.
आता आमचं घराचं काम झाल्यावर आमचे पाहुणे चालू होणार आहे मस्त.
हो ना, हे कधी होतं काय माहित.
ती मिस्त्रीच येत नाही लवकर.
होईल होईल.
इतकं इतकं काम करते. आज एक जण आलता, त्यानं हे गंज घातले, दोन इथं आणि दोन तिकडं.
अहो ते आता उद्या का उद्यासाठी करून ठेवला असेल ना, होईल ना आता होईल.
माय ये ना, या आली नजर उतरणारी माय,
त्याला हसू येतं.
नजर उतरणारी माय.
यायच्याच लेकाची नजर होती पोरीला आणि याच रोज नजर उतरी
हा, मग उतरते मी नजर.
कोणाची नजर होत असती?
माय बापाची होत असते.
नजर का?
हा.
अच्छा.
माय मांडीवर घेती, नियाळ निवळ पाहती, तिची होती. बाप बी पाहतो तिची, त्याची बी होती.
हा.
ह्या आपल्या बाळाला फोनमधून मग पाहते आपले फॉलोअर मंडळी, व्हिडिओ पाहत नाही का घरी त्याच्या, तर मग त्याची नजर होईन का जसं.
हा. हा.
फोन मधून बी होती का?
म्हणजे असं बाळले ना तरी, बाळले ना तरी.
नाही ना, त्याची नाही होणार. तेच ना.
तर असं आहे मंडळी, विषय आपला हाच होता की 12 दिवसच विटाळ पाळते, सव्वा महिना काही आपल्याकडे पाळत नाही,
12 दिवसाच्या नंतर पूजा करायची
नाही.
फक्त बाळातीन बाई पाळती, बाकीचे पूजा वगैरे करू शकते. आणि सव्वा महिना झाल्याच नंतर मग ती आंघोळ भुंगोळ करून देवाची पूजा करण आणि तिथून पुढं तिला देवधरम.
मला पण सांगा.
तर व्हिडिओ खूप मोठा होतोय, चला धन्यवाद, बाय बाय.
बाय.